नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
जैस्वाल साहब तुम आगे बढ़ो.
पूर्ण शहरामध्ये खान साहेब त्यांच्याबरोबर पटेल या सर्व शहरामध्ये मध्य विभागामध्ये जे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री ज्यांनी एकशे सत्याऐंशी कोटी रुपयाचे आपल्याला ड्रेनेजसाठी दिले, खरं पाहिलं त्यांच्या मनापासून अभिनंदन या ठिकाणी करायला पाहिजे. त्याचबरोबर आमचे महापालिकेचे दोन्ही अधिकारी, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी गवळीताई आणि या ठिकाणी जमलेले सर्व माता बंधू भगिनी, जमलेले सर्व वयस्कर बंधू, सर्वप्रथम या ठिकाणी मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो की आज या ठिकाणी मला बोलवलं, माझा या ठिकाणी हे केलं, कारण की मी फार पळापळीमध्ये मला वाटतं शहरामध्ये पहिल्यांदा मध्य असा विभाग आहे की त्याच्यामध्ये जवळपास सातशे कोटीच्या रोडाचे कामं झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण मागणी केली, मला माहिती आहे माझे सर्व रोड तयार आहे. मला सर्वात पहिले ते शाळेचा रोड बनवायचा, कारण की त्या ठिकाणी त्या मुलांना मी जाताना पाहिलं ते मुलं कसे जातात, त्यांना चालता येत नाही. एक इतकी सुंदर इंग्लिश शाळा ती आहे आणि त्या शाळेवर सहज एका उद्घाटनाला गेल्यानंतर गेलो, त्या ठिकाणी मी पाहिलं की मुलांना जाता येत नव्हतं, कसंही आपले चढत जात होते. म्हणून चिंता करू नका, सुरुवात त्या ठिकाणी आपण करू, कारण त्या मुलांच्यासाठी त्यांना जाता आला तर चांगलं शिक्षण घेता येईल. खरं पाहिलं तर आपल्या या भागामध्ये अनेक प्रश्न होते, अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवले. या शहरामध्ये आपण पाहिलं असेल आपण तरी बरोबर आहे, भगतसिंग नगर, हर्सुल या भागामध्ये आपण गेले तर आपल्याला पाहिलं पाहायला पाहायला सुद्धा वाटणार नाही अशा ठिकाणी जवळपास सातशे कोटीचे रोड त्या भागामध्ये गेले, कारण की तिथं मातीवर बसून लोक जेवत होते. आज सर्व ग्रामीण भागातून आलेले लोक होते.
आणि आज मनापासून या ठिकाणी मला एकदम अभिमान वाटतं की एवढ्या वर्षात जे करू शकलो नाही, त्या अडीच वर्षामध्ये माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी एवढी मदत केली की मला जीवनात कधी विसरता येणार नाही.
आणि कामाचे भूमिपूजन झाले आता, काय सांगा?
आमच्या या भीमनगर भावसिंगपुरा संपूर्ण परिसरामध्ये आज या ठिकाणी साकेतनगर, पेठेनगर या ओपन स्पेसमधून आम्ही या मध्य विधानसभेचे लाडके आमदार, कार्यसम्राट, विकास पुरुष प्रदीप भैया जैस्वाल साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी आम्ही ड्रेनेजच्या लाईन टाकण्याचे, नवीन लाईन टाकण्याचे काम या ठिकाणी सुरू केले आणि त्याचं उद्घाटनही झालेलं आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी विशेष करून आमच्या या परिसरावर त्यांनी एक प्रेम दाखवून आमच्या कार्यकर्त्यांच्या आवाजाला एक साथ देऊन जैस्वाल साहेब असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट साहेब असतील, आमच्या सर्वांच्या आमच्या सर्व नेत्यांच्या शब्दाला मान देऊन एकनाथ शिंदे साहेबांनी या परिसरासाठी एकशे नव्वद कोटी रुपये एवढा मोठा भरघोस निधी दिला आणि निश्चितच त्या माध्यमातून आम्ही सर्व उभं राहून ह्या सगळे विकासाचे कामं करणार आहोत आणि त्याच माध्यमातून भरपूर ह्या ठिकाणी कामं चालू आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, जैस्वाल साहेबांच्या माध्यमातून आणि संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून. तर अतिशय सुंदर विकासाचे कामं चालू आहेत आमच्या परिसरामध्ये आणि नागरिक प्रचंड खुश आहेत की गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही जे परेशान होतो, नागरिक जे बेसिक वंचित, जे बेसिक गरजांपासून जे आम्ही कोसो दूर होतो, त्या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, जैस्वाल साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या या जिल्ह्याचे छत्रपती संभाजीनगरचे लाडके कार्यसम्राट संजय भाऊ शिरसाट साहेब आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिसराची कायापालट होतीये आणि निश्चित या वर्षभराच्या आत या संपूर्ण आमच्या भीमनगर भावसिंगपुऱ्याला म्हणजे एक नवी दिशा आणि नंदनवन कॉल नंदनवन आमच्या या परिसराचं होणार आहे हे निश्चित आम्हाला दिसतंय, कारण आम्ही हे स्वतः सगळे करतो. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हा साडेतीन कोटी रुपयाचा पन्नास फुटाचा रस्ता हा ठिकाणी ह्या ठिकाणी चालू आहे, काम चालू आहे आणि हा फिफ्टी पर्सेंट झाला पण आहे. आपण तिकडे कॅमेरा बघून बघू शकता की त्या ठिकाणी कामं सुद्धा चालू आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की विकासाचं आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या नेत्याच्या वतीने आम्ही आश्वासन देत नाहोत, आम्ही प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलवर आम्ही काम करतोय आणि त्याचं निश्चितच हे पाण्याच्या टाक्या असतील, त्याच्यानंतर रोड असतील, नळ असतील, ज्या ज्या बेसिक गोष्टी आहेत नागरिकांच्या, लाईट्स असतील, त्या सर्व गोष्टी, भाजी मार्केट असेल, कॉम्प्लेक्स असतील, ह्या सर्व गोष्टी आम्ही या माध्यमातून करतोय आणि निश्चितच आमच्या या परिसराचं नंदनवन आम्ही करून घेऊ हे आम्ही सगळ्या नागरिकांनी ठरवलं आणि नागरिकांनी ठरवलेलं आहे की विकासासोबतच आपल्याला राहायचं आहे. तो पक्ष, राजकारण, जात पात हे बाजूला ठेवून, कारण विकास फार महत्त्वाचा आहे. आपण ह्या गोष्टीमध्ये अटकून पडलो तर आपला विकास होणं शक्य नाही आहे. आणि नागरिकांना ही गोष्ट आता कळून चुकलेली आहे की काही ना राजकीय लोकांनी पोळी भाजण्यासाठी आणि हेतुपुरस्कृत ह्या ह्या परिसराचा म्हणजे विकास रखडवण्यासाठी, म्हणजे एक प्रकारचं लोकांना धुळफेक करण्यासाठी नागरिकांचं की तुम्हाला करू करू करू, परंतु आतापर्यंत गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या भीमनगर भावसिंगपुराचं अक्षरशः हा शहरामध्ये शहरातला प्रमुख वार्ड आहे हा. म्हणजे आधी हा वार्ड वार्ड नंबर तेरा व्हायच्या आधी वार्ड नंबर एक होता, तर एक नंबर होता, म्हणजे शहर कुठून सुरू होत होतं? भीमनगर भावसिंगपुऱ्यातून. परंतु ह्या ठिकाणी जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर शहरातले नागरिक सुद्धा इथे यायला हे होतात नाही बाबा भावसिंगपुऱ्यात जायचं नको बाबा, तो फार दूर आहे, तिथे रोड नाहीये, तिथे रस्ते नाहीये, तिथे लाईट नाहीये, तिथे ड्रेनेज नाहीये, म्हणजे अशी एक अवस्था होती. परंतु आदरणीय एकनाथ जी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून मी स्वतः ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे या सर्व कामाचं मी आम्ही पाठपुरावठा करतो आणि माझे सर्व नागरिक, माझे माता भगिनी मला साथ देत आहेत. अक्षरशः म्हणजे आमच्यासोबत एक सर्व्हिसमॅन लोक आहेत की आता त्यांनी देशाची सेवा केली आणि आता समाजसेवा करा करण्याकरिता कशाची तमाने बाळगतात, ते आमच्या खांद्याला खांद्या लावून एखाद्या यंग सोळा वर्षाच्या मुलासारखं आमच्यासोबत ते सकाळी साडेपाच वाजेपासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आमच्यासोबत असतात आणि निश्चितच आमच्या या परिसराची कायापलट होणार आहे आणि आम्ही करतोय, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या निमित्ताने तुमच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
नागरिकांना या ठिकाणी मी एकच आव्हान करेल की आता जे लोक विकासांना विरोध करताय किंवा विकासाला खोडी घालण्याचा प्रयत्न करताय किंवा दिशाभूल करताय की हे होऊ शकत नाही, ह्या पाण्याची टाकी तुम्हाला त्याचं पाणी मिळणार नाही. आता किती हास्यास्पद गोष्ट आहे की धरण तुमच्या उशाशी आणि तुम्ही म्हणजे तुमचा कोरड म्हणतात त्याला घसाशी, असं शक्य आहे का? एक सोडून पाण्याची टाकी साहेब, तनपुरे साहेब, दोन पाण्याच्या टाकी या परिसरात आहे आणि ह्या पाण्याची पाईपलाईन इथूनच आदर्श कॉलनी असेल, धम्मगिरी असेल, तुमचं जेतवन कॉलनी असेल, सम्राट अशोक सोसायटी असेल, साकेत नगर असेल, हे पाणी इथूनच जाणार आहे. महात्मा फुले कॉलनी असेल, सगळे म्हणजे जेतवन कॉलनी असेल, सगळ्यांना इथूनच तर भीमनगर, भावसिंगपुरा आणि पार दौलताबादपर्यंत, पडेगाव, मिटमिटापर्यंत पाणी जाणार आहे. परंतु नागरिकांनी ह्या ठिकाणी जे आमचे आजी माजी नगरसेवक होते आणि जे आहेत त्यांनी लोकांना अशा प्रकारची भीती दिली, कारण की त्यांनी हे बनवलं नाही, त्यांनी तयार केलं नाही, त्यांचा विरोध होता, तर त्यामुळे त्यांनी यांना एक प्रकारचं धाक दाखवणं चालू केलं की यांना तुमचं पाणी मिळणार नाही. परंतु मी नागरिकांना एवढंच सांगतोय की बंधू भगिनींनो, या अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्ही सुद्धा आहात, एवढी मोठी पाण्याची टाकी दिसते ही तुमच्यासाठीच आहे. आदरणीय महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत जी श्रीकांतजी, ते एवढे दूरदृष्टीवाले आणि एकदम खमके नेतृत्व आहेत की त्यांनी अजिबात कोणाची तमा नाही बाळगता. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही टेन्शन नका घेऊ, ही नाही टाकी दुसरी पण टाकी चालू करा आणि तुम्हाला सगळ्यांना पाणी मिळेल. त्याच्यामुळे अजिबात कोणी याच्या दिशाभूलमध्ये जायचं नाही आणि आपला विकास आपल्याला करून घ्यायचा आहे. कुठल्याही परिसरामध्ये मग तो कुठलाही विषय असो, त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी ड्रेनेजची लाईन टाकणार आहेत. ज्या ठिकाणी ड्रेनेजची लाईनीची म्हणजे दुरावस्था झालेली आहे, म्हणजे जी आधीची ड्रेनेज लाईन असतील त्या ठिकाणी सुद्धा आम्ही तनपुरे साहेबांच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्यांना अर्ज देऊन त्यांना त्यांची लाईन पुन्हा टाकून आम्ही नवीन पुन्हा टाकतो. कारण एकशे नव्वद कोटी रुपये म्हणजे फार मोठा हे असतो आणि त्या माध्यमातून आम्ही कुठल्याही आमच्या संपूर्ण म्हणजे त्या डोंगराच्या पायथ्याशीपासून तर म्हणजे प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत प्रत्येक नागरिकांना सांडपाणी हे रोडवर दिसता कामा नये, घाण रस्त्यावर आली पाहिजेत नाही, त्यासाठी एवढं मोठं एकनाथ शिंदे साहेबांनी हा निधी पाठवला आहे. त्या निधीचा निसंकोच एक आम्ही सैनिक म्हणून माझे सर्व सहकारी राजूभाऊ असतील, सगळे सगळे माझे सगळे सहकारी आणि त्या माध्यमातून आम्ही संपूर्ण वसाहतीपर्यंत पाईपलाईन टाकणं चालू आहे. आता ड्रेनेजचं काम चालू आहे आणि लगेच आम्ही रोडचं, कारण आता तीस रोड अजून मंजूर झालेले आहेत, पाच रोडचं आता या काही दिवसातच उद्घाटन होईल आणि तीस रोड सुद्धा होतील. म्हणजे भरपूर रोड या ठिकाणी आणि विकास होणार आहे. एवढंच सांगतो, नागरिकांनी चिंता करू नका आणि जे लोक दिशाभूल करतात किंवा विकासाला विरोध करतात अशा लोकांना ओळखा आणि विकासाच्या माध्यमातून आपण एक होऊन आपले कामं आपल्या पदरात पाडून घ्या, आपल्या वसाहतीचा, आपल्या परिवाराचा, आपल्या परिसराचा डेव्हलपमेंट करा. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.